बोलायला तयार नव्हता तो, बोलतो नाही बोलतो, मी नंतर बोलेन, नंतर बोलेन.
मला चक्कर येते, मला चक्कर येते.
आमच्या भावावर पहिल्याच त्यांना सजा दिली असती तर ही परिस्थिती आमच्या भावावर आली नसती ना. आता एवढं गुन्हेगार करून तरी त्याला मोकाट सोडलेला.
दीपक, आय कॉन्टॅक्ट, खाली कॅमेरा, इधर देख.
ते दखल घेतली नसती तर आज हे झालं नसतं.
बाल्यामामाने साथ दिली नसती तर ह्यो एवढा पुढे गेला नसता.
आधी पडासमध्ये समाजामध्ये वावरत होता तो, गोळीबार करत होता लोकांवर. बालामामा त्याला साथ देत होता म्हणून.
माझा भाऊ काही भांडखोर नव्हता, फसवून त्याचं काम केलं त्याने.
हा, बाल्या मामाचाच हात आहे.
पण त्याला गव्हर्नमेंटने पण पोलिसांनी पण त्याला मोकाट सोडलं.
आज शासनाने त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
जेव्हा माझ्या भावाला गोळ्या लागलेल्या तेव्हा पण पोलिसांनी ऍक्शन काय घेतले?
फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
याला फाशीची शिक्षा आणि बाल्या मामावर पण कारवाई झाली पाहिजे.
फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. आमची मागणी हीच आहे का त्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे.
त्याला
एवढी परिस्थिती माझ्या भावावर आली नसती.
परिस्थिती माझ्यावर आलीच नसते आमच्या सगळे कुटुंबावर. माझे दोन मुलं आहेत, लहान आहेत अजून, ते काही कमावती नाहीत ना अजून.
इथं गुंड होता, बाल्या मामाला माहीत होता ना, मग त्याच्या जोडीला का फिरतो तो? का बाल्या मामा त्याच्या हल्दीवर नाचतो?
बाल्या मामा त्याला घेऊन नाचलेला आहे.
हा, आला मग का गुंडाला घेऊन फिरतो बाल्या मामा?
माझा भाऊ काही भांडखोर नव्हता, फसवून त्याचं काम केलं त्याने.
हा,
सोडलेला त्याला जर त्याला सजा असती, जेलमध्ये असता तर ही परिस्थिती आली नसती ना. त्याला गव्हर्नमेंटने पण पोलिसांनी पण त्याला मोकाट सोडलं.
आणि ऍक्शन काय घेतले?
फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
याला फाशीची शिक्षा
फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे.
आणि बाल्या मामावर पण कारवाई झाली पाहिजे. झाली तर आम्ही आंदोलन करू.
पोलिसांनी दोन हल्लेखोरांना अटक केलेली आहे. पण आमची अशी मागणी आहे की जे दोन हल्लेखोरांना अटक केलेले आहे ह्याच्यामागे मेन त्याला फायनान्शियली बोला, प्रशासकीय सहाय्यक विद्यमान खासदार सुरेश बाळ्या म्हात्रे हाच करतो. आणि जो पोलिसांनी ज्याला अटक केलेले आहे तो म्हणजे विकी भरत म्हात्रे हा मुख्य मारेकरी असून ह्याने माझ्या भावावर अगोदर पण सुद्धा हल्ला केला होता. हा नेहमी आणि त्याच्यावर इतर ठिकाणी Waliv police station, Naigaon police station, taluka police station असे सराईत गुन्हे त्याच्या नावावर अगोदर पण आहेत. पण त्याला विद्यमान खासदार सुरेश बाल्या म्हात्रे आणि त्यांचा मुलगा सुमित सुरेश म्हात्रे यांचा वरद असल्यामुळे ते त्याला लगेचच सोडवून आणत होते. मागच्या टायमाला पण माझ्या भावावर गोळीबार झाला होता, तर तो चुकून माझ्या चुलत भावावर गोळ्या लागल्या आणि त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा सुरेश बाळ्या म्हात्रे यांनीच त्याला आर्थिक मदत करून त्याला त्या गुन्ह्यामध्ये बेल जामिनावर बाहेर काढलेला आहे आणि आमची अशी दाट संशय आहे की ह्या कटामध्ये पूर्ण पाठबळ हे सुरेश बाल्या म्हात्रे आणि त्याचा मुलगा सुमित सुरेश म्हात्रे यांचाच आहे. माझी अशी पोलिसांकडे मागणी आहे की सुरेश बाल्या म्हात्रे यांचा मागील 6 महिन्यापासूनचा फोनचं CDR आणि त्यांच्या ऑफिसचे फुटेजेस पोलिसांनी जमा करून त्याच्यावर तपासून कडक तपासून कारवाई करण्यात यावी आणि त्याच्याबरोबर जे सुरेश बाल्या म्हात्रे यांचे PA आहेत, ऑफिसमध्ये सहकारी आहेत, यांचेसुद्धा कसून चौकशी करून माझ्या भावाला योग्य तो न्याय द्यावा आणि हे प्रकरण सरकारने फास्ट ट्रॅकवर चालवून गुन्ह्यातील आरोपींना आणि आमचे जे 12 अजून दुसरे जे संशयित आरोपी दिले आहेत यांची कसून चौकशी करून यांना सर्वांना फासावर लटकावे ही आमच्या तांगडी परिवाराकडून अपेक्षा आहे. सर्वप्रथम ही खबर आम्हाला धीरज रोहिदास तांगडी यांनीच दिली. तो घरी आला होता आम्हाला सांगायला की तुमच्या भावावर हल्ला झाला आहे. सर्वप्रथम त्याने मला सांगितलं की मारेकरू 5-6 जण आहेत आणि माझ्यावर सुद्धा हल्ला केला आहे, पण धीरज तांगडी ह्याच्यावर मारेकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा हल्ला केलेला नाही. आणि सर्वप्रथम पोलिसांनी आम्हाला ज्या वेळेला मारेकऱ्यांची ओळख पटवण्याकरता जेव्हा CCTV footage दाखवलं त्याच्यामध्ये धीरज तांगडी हा प्रथमदृष्टी आम्हाला संशयास्पद वाटला की कारण भावावर जे हल्ले करू धावून आले होते त्याच्या अगोदरच त्याच्या काही क्षणापूर्वीच धीरज तांगडी हा तिथून फरार झाला. त्याची त्या दिवसापासूनची वर्तणूक आम्हाला योग्य वाटली नाही आणि ह्या कटामध्ये मेन त्यांचा बातमीदार किंवा हा इथे ऑफिसमध्ये एकटाच आहे, हा बसलेला आहे किंवा अशा जोडीला कोण आहे, हे ह्यांनी गुन्ह्यातील आरोपींना कल माहिती दिली असेल असा आमचा दाट संशय आहे. त्या संभाषणाच्या वेळेला तो धीरज तांगडी हातवारे इकडं तिकडं करत होता, म्हणजे त्या हातवाऱ्यावरून असं समजून येत होतं की समोरून कोणाला तरी बोलवतो की काय, अशी त्याची त्यावेळची हातवारे करण्याची पद्धत होती. त्या लोकांनी विकी म्हात्रे याला सपोर्ट केलेला आहे या गुन्हा घडवण्यासाठी, त्यांना सर्वांना या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून सामील करावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
नाही, सरकारने या मागच्या वेळी पण आम्हाला काही साथ दिली नव्हती, यावेळीस तरी सरकारने साथ दिली ना. माझ्या पतीसोबत जे झालं ते दुसऱ्या कोणासोबत होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. म्हणून त्याला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर त्याला शिक्षा व्हावी, फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, त्याला दुसरी कुठलीच शिक्षा झाली नाही पाहिजे.
CDR कोणाचे काढायची मागणी आहे?
आम्हाला ते बाल्यामामाचे, त्याच्यामागे बाल्यामामाचाच हात आहे एवढा आम्हाला नक्कीच माहिती आहे, कारण ते बाल्यामामाचा तो उजवा हात होता.
आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे. मला दुसरं काय नाही. माझे
पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे. अजूनही म्हणजे जे तपास यंत्रणा आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणा, तपास केला जातो त्याबद्दल?
पोलिसांनी आधी आम्हाला साथ दिली नव्हती. एवढ्या वेळेला त्यांच्यावर झालेले, त्याच्यावर 4-5 गुन्हे पण आहेत, पण त्यावेळी आधी पण आम्हाला साथ दिली नव्हती, पोलिसांनी साथ दिली नव्हती. या वेळेस त्यावेळी आमचा मग माणूस गेला आता नाही ना, न्याय मिळालाच पाहिजे माझ्या नवऱ्याला. आणि माझा दीर होता तो, त्याला पण न्याय मिळालाच पाहिजे. त्याचा पण त्याच्यात काही चुकी नव्हती, दोघांची चुकी नव्हती त्याला नाही. एकटा बघून त्याला त्याच्यावर वार केलाय. तो त्याच्या जोडीला कोण नव्हतं, दोघांच होती. दोघांना ते कालोखाच्या याच्यात त्यांनी वार केलाय, मागून वार केलाय. त्यांना मोका लागला पाहिजे आणि पोलिसांनी आम्हाला आता तरी साथ द्यावी, सरकारने साथ द्यावी आम्हाला आता तरी. आणि त्यांना फाशीची शिक्षा, फास्ट ट्रॅकवर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तरच आमच्या या माणसाला न्याय मिळेल. माझ्या मुलाचा बर्थडे होता रविवारी 10 तारीखला. आम्ही ताज हॉटेलला वस्तीला गेलेलो एक रात्रीची आणि सोमवारी आमचं तिथून चेकआउट होतं मग दुपारी. तर आम्ही 3 वाजेपर्यंत गावात तिथे घरी आलेलो. आम्ही 2-4-5 वाजेपर्यंत ते घरीच होते. नंतर ते ऑफिसला निघून गेले, त्यांची काय मीटिंग तिथे होती. त्यांनी 8 वाजता मला फोन पण केलेला होता का मी येतोय म्हणून घरी जेवायला, पण ते नाही आले. त्यांना तिकडं थांबून ठेवला असेल ते लोकांनी, ते का काय माहिती त्यांना. आणि तिथेच त्यांच्यावर रात्रीचे धीरज तांगडे, आमच्या गावातले धीरज तांगडे आहेत, त्यांनी त्यांना तिथे थांबून ठेवलेलं रात्री, गुंतून तिथे ठेवला, बोलण्यात ठेवला रात्री.
नंतर डायरेक्ट त्यांचा मृत्यू जो होतो.
आणि त्यांचं न कळत त्यांच्या मागून येऊन त्यांच्यावर वार केले.
तुम्हाला धीरज तांगडीवरती देखील संशय आहे.
आम्हाला संशय आहे धीरज तांगडीवरती पण.